उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शरद पवारांना पुन्हा एकदा सवाल केलाय. आम्ही साठीच्या पुढे गेलो, आम्हाला संधी कधी मिळणार असा सवाल त्यांनी शरद पवारांचं नाव न घेता केलाय. नवीन पिढी आल्यानंतर जुनी पिढी त्यांना तयार करून संधी देते, मग आम्ही कामात कुठे कमी पडलो, कुठे चुकलो का असा सवालही अजित पवारांनी केलाय.
आता आम्ही पण साठीच्या पुढे गेलो, कधीतरी आम्हाला संधी मिळणार आहे का नाही? शेवटी तुमच्या घरात देखील आपण पाहतो की नवीन पिढी आल्यानंतर जुनी लोक हळूहळू त्यांना तयार करतात आणि ती पन्नाशीच्या चाळीशीच्या पुढे गेलं तर त्याच्या हातात देतात. आम्ही तर चाळीशीच्या पुढे गेलो, पन्नाशीच्या पुढे गेलो, साठीच्या पुढे गेलो तरी नाही. कसं काय करायचं बरं? आम्ही कुठं चुकलोय का? आम्ही कामात कुठं कमी आहे का? आमची प्रशासनावर पकड आहे ना? आम्ही दिलेला शब्द पाळतो ना? आम्ही शेतकऱ्यांच्याच पोटी जन्माला आलो ना? आम्हाला दुधाचा धंदा करतो, पोल्ट्रीचा धंदा करतो, रेशमाचा धंदा करतो, फळबागांचा धंदा करतो, केळीचा धंदा करतो, काजूचा धंदा करतो, आंब्याचा धंदा करतो, फणसाची शेती करतो, सगळं काही करतो.